ऐक, मोठं पण आहे का ते का एकदम खतरनाक क्लीन होते बघा. काय नाही, खूप जणांनी दाखवले असतील मिठाबरोबरच्या तुम्हाला ट्रिक, पण ही वेगळी आहे थोडी. कालचा vlog आहे ना तो जास्तीचाच मोठा व्हायला लागला म्हणून 2 vlog बनवले. आता इथं ना माझा पराठा भाजते मी लास्टला. इथं बघा ही ज्वारीची भाकरी पण केली दुपारी खाण्यासाठी. शेवग्याची शेंग आणि शेवग्याच्या शेंगाचा रस्सा आणि ज्वारीची भाकरी चुरून खायला मस्त लागते. तर आता हा सकाळ सकाळ नाही म्हणणार, आता घड्याळात दाखवते किती वाजले. किती वाजले बरं? 11 वाजून 10 मिनटं झाले. तिचं चाललंय टिफिन भरायचं. आता तिला 11:30ला सोडायला जायचंय. 12:10ला शाळा असते तिची. तर म्हटलं आधी थोडा नाश्ता करून घ्यावा आणि मग हे सोडायला जावं तिला. तर आता मस्त काय काय घेतलंय मी ताटामध्ये ते दाखवते तुम्हाला. गरम गरम कधी खायचं आपण पण. मग मी काय केलं, अगोदर चपात्या करून पराठे करून घेतले, नंतर आहोंसाठी चपात्या बनवून घेतल्या. त्याच्यानंतर माझा एक पराठ्याचा उंडा होता तो तसाच भरून ठेवला, पळपूट बेलनं बाजूला ठेवलं, भाकरी करून घेतली एक. का तर गरम गरम पराठा खायची हौस कशी पूर्ण होणार ना. शक्यतो लेकीला, कोणत्याही स्त्रीला, आईला लेकीनं ताजं घातलं तरच खायला मिळतं, किंवा मग भाऊजाईने गरम गरम ताजं करून खायला घातलं तर मिळतं, किंवा आईच्याच हातचं शक्यतो गरम खायला मिळतं. तर इथं माझं छता पडला होता पराठा आता माझा. आणि इथं बघा पराठा, कोशिंबीर आणि पराठ्याचं राहिलेलं सारण सुद्धा मी घेतलंय. आणि हे आता आवरायचे सगळं, अजून गरमच आहे म्हणून ताट झाकलं नाही, त्याच्यावरती भाजी पण गरम आहे, दूध पण गरम आहे. अगोदर खाऊन घेते सगळं, हे करून घेते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं जे पोर्चमध्ये हँगिंग अडकवलंय ना, त्याला इतकी सुंदर फुलं आलेत ना, ती सुद्धा तुम्हाला माझं पराठा खाऊन झाल्यानंतर मी दाखवते. हे बघा गुलाबी फुलं दिसतात ते का हँगिंगमध्ये इथं. हे ऊन असं पडले की लाईट लावल्यासारखं ऊन पडले, त्यामुळे ह्याच्यात ते कॅप्चर सुद्धा होईना. हा आत्ता दिसतंय बघा वरती, हे बघा हँगिंगमध्ये इतकी फुलं आलेत आपल्या चिनी गुलाबाला. बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते मी तुम्हाला, मस्त वाटतं एकदम. आता हे खोटवर मस्त बसून असं हवेशीर, जरा घरात फार गरम व्हायला लागले आता. लेट जेवढा स्वयंपाक करल ना तेवढं भरपूर गरम होते. तर खोटवर बसायचं पोर्चमध्ये आणि मस्त असा आपला सकाळचा नाश्ता, पराठा, त्यानंतर कोशिंबीर आणि पराठा. बघा अगदी सुरुवातीला पण दाखवलंय मी, हे बघा कडेपर्यंत प्रत्येक पराठ्यात सारण आहे. तर घेते नाश्ता करून, चालले आता सोडायला. त्याच्या अगोदर म्हटलं तुम्हाला फुलं दाखवावीत, राहिलं की माझ्या डोक्यातून गेलं की तसंच राहील ते. हे बघा किती फुलं आलेत, सगळी फुलंच फुलं आलेत हँगिंगमध्ये आपल्या. आणि खूप दिसायला तर लय मस्त आहे. चिनी गुलाब टाईपच आहे, पण थोडा शेप मोठा आहे ना, त्यामुळे मस्त दिसते ती फुलं. आणि खूप मस्त दिसते, ब्राईट कलर आहे ना, राणी कलर त्याचा, त्यामुळं.
कालच पाणी, काल परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, पाणी घालताना मी दाखवलं होतं ह्यांना. मस्त आले एकदम. आणि हे टँगल हार्ट सुद्धा बघा किती मस्त फुटलंय. आता खाली लोंबायला लागलं ना खूप भारी दिसेल, त्या टँगल हार्ट सारखंच दिसेल तिथल्या. आहोंची इस्त्रीचे कपडे सुद्धा टाकायचेत. इस्त्रीचे कपडे जोपर्यंत कपाटातली कपडे सगळी इस्त्रीची संपत नाही तोपर्यंत काय इस्त्रीचे कपडे आमच्या घरनं जात नाहीत. म्हटलं चला जाता जाता आहे रस्त्यावरतीच तर टाकून जा. आला का काळू? नको घेऊ, हात कशी धुणार तू, मारल ती तोंडाला, सोड खाली काळू आलाय.
किती क्यूट आहे होती चिमणी. जा ए दीदी, गाठी शेव दे ग.
घे कपडे. या टाकून इस्त्रीचे कपडे इथं जाता जाता म्हटलं टाकून जावं, म्हणजे इस्त्री करून होतील उद्या संध्याकाळपर्यंत. जाता जाता आठवणीनं केलं तरच होतंय, नाही तर होत नाही, तसंच राहतंय. करू का बाबा कितीला आहे आणि
हा. ते किती क्यूट दिसतंय लावणं.
लय मस्त दिसतंय अगदी.
कलर द्यायचेत महाराजांच्या मूर्त्यांना. ते मोठं घ्यायचं आम्हाला.
त्याला कलर कधी देणार आहे? हा पाहिजेत मला, म्हणून म्हटलं मी 4 दिवस झाले बघते जात आहे का नाही. देते की फास्ट देते, पाहिजेत तर देऊन देते.
आई, किती क्यूट आहे.
कितीला आहे ती भैया? एक जोडी घेतली तर कमी होतील. जोडी घेतली मी किती भरपूर मूर्त्या नेल्या ना तुमच्याकडे. हा मोठी कलर देते का पाहिजे. आणि महाराजांची मोठी वाली. आणि ते छोटे हरिण पण बनवले होते ना का नाही? हा हरिण कितीला जोडी? ओलं आहे का वाळलं? छान आहे ते. जात पण आहे काय बघू,
पाव किती छान आहे ते.
किती छान आहे ती,
फिरतंय का ते?
फिरतय की. हे बघ ऐक, मोठं पण आहे का?
हे बघ कृष्णा,
गल्ल्या टाईप काय तर आहे का बघ.
गल्लेले आहेत त्यांच्याकडे.
ऍपलच्या शेपचा आहे तो.
ते कितीला आहेत?
150 रुपये, 100.
चला
चल.
छान आहे की नाही?
हा, ह्याला पण कर.
पण ह्याला कलर नाही दिला ना अजून.
कलर मारा. लकडी.
ही काय बसलेली गाय आहे का काय आहे इथं? बघू बरं.
हरिण आहे तो, किती क्यूट आहे ते.
हा मोठा आहे अगं ही.
800 रुपये.
कलर द्या की म्हणजे लक्षात येतोय.
शिवरात्री, हा शिवरात्री.
हा यात्रेसाठी बनवलाय काय?
यासाठी
हा भरपूर जाईल. यात्रा खूप मोठी असते, 4 दिवस असते यात्रा.
ती जत्रा सरी गेली.
आहे की नाही? छान आहे आपल्याला गार्डन मध्ये ठेवायला. आले सोडून आणि बघा लेक एक तरी लेक असावीत असं म्हणतात मला, तर देवाने 2-2 लेकी दिलेत आणि सोडून आली तिला. आता 12-10 मिनिटं कमी आहेत, तोपर्यंत लेकीनं बघा माझ्याकडून किचन ओटा क्लीन करायचा राहिला होता, तिनं पुसून घेतलाय. म्हटलं अगं दहावीचा अभ्यास आहे, अभ्यासाला बस. आता बेसिंगमधली भांडी घेते मी घासून आणि बघू आज क्रश लिंबाचं लोणचं करायचा विचार आहे. जर झालं शक्य तर ती पण रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यामुळे आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. vlog आवडत असतील चॅनलवरील तर लाईक पण करत जा आठवणीनं. vlog स्टार्ट झाला की लाईक करत जा. काय होतं vlog ला लाईक आला ना की मग मला कळतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. आणि बऱ्याच वेळेस काय होतं की लाईक कमी आले की वाटतं व्हिडिओ आवडला नाही, कारण कमेंट करायला जर तुम्हाला वेळ नसेल ना तर प्लीज लाईक तरी कमीत कमी करत जावा. तर आता लेक बघा इकडं माझी सगळा कट्टा बिट्टा आवरून ठेवलाय, लेकीनं सुख लागलं तेवढंच. आणि घड्याळात दाखवते किती वाजलेत, 12ला 10 मिनटं. तर उशिरा उठले नाही पण झाडं बाहेरची भिजवण्यात वगैरे मला आज भरपूर टाईम गेला त्यामुळं. आणि देवपूजेचं तर सांगितलं तुम्हाला, त्याच्यामुळे उशीर झाला. हा देवपूजा कालच्या ब्लॉगमध्ये मी उमललेली फुलं तुम्हाला दाखवायची खरं तर राहून गेली, आजच्या ब्लॉगमध्ये मी दाखवते तुम्हाला. प्रतिमेपासली पण मी फुलं तुम्हाला कळ्या लावलेल्याच दाखवल्या होत्या, उमललेली फुलं दाखवली नव्हती. हे बघा काय मस्त दिसतोय की नाही फोटो स्वामींचा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि मंदिरातलं पण दाखवते. सॉरी कालच्या ब्लॉगमध्ये मी दाखवायचं विसरले. काय ग राहू दे की बाळा, करते मी. बघा कसली मस्त फुलं दिसतात इथं ठेवलेली सगळी ही. आज ना मध्ये 4 लावली आणि फुलं ही पिंक कलरची, नंतर चार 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 दोन्ही बाजूला पांढरी लावली आणि साईडला गुलाबी लावली. असं थोडं वेगवेगळं करून लावत असते. आणि हे माझे स्वामी छान आहे की नाही, छान दिसते बघा, एकदम मस्त वाटतं. पण दाखवायचं राहून गेलं तर हे बघा मंदिर काय मस्त दिसतंय. सकाळी ज्यावेळेस तुम्हाला म्हणजे कालच्या vlogमध्ये मी तुम्हाला दाखवलं ना, तेव्हा ही फुलं उमललेली नव्हती. आत्ताच जस्ट अचानक तिथं उभारल्यानंतर माझ्या लक्षात आलं की कालच्या vlogमध्ये मी म्हणजे आजच मी सकाळी ज्यावेळेस हा vlog शूट केला त्यावेळेस तुम्हाला बोलले होते की दाखवते म्हणून फुलं उमलल्यानंतर. काम वगैरे बघा माझं सगळं आवरले आणि आता हे पूजेचं जे ताट आहे ना ते मला घासायचं होतं. आणि तुम्ही म्हणाले एवढं घाण होतं काय करत होती, तर काही नाही, इथं कारखाना जवळ असल्यामुळं काय होतं भांडी व्यवस्थित राहत नाहीत, त्यामुळं काही घासून फायदा नाही, हाताची वाट लागते उलटं, घासून घासून हात क्रॅक जातात पूर्ण. पण भांडी 2 दिवसाला तशीच होती तांब्याची वगैरे, म्हणून मी घासलं नव्हतं. तर इथं घेतले मी आता पिंक साल्ट घेतले बघा. ह्यानं एकदम आपल्या साध्या मिठापेक्षा ना या मिठानं खूप छान. आणि हे अर्धी लिंबाची फोड, तर ह्यानं मी ताट घासून दाखवतो तुम्हाला. लिंबू लावून घेतले ह्याला आणि हे ताट पाठीमागनं बघा. आता एक तुम्हाला अर्धी बाजू क्लीन करून दाखवतो. होते का एकदम खतरनाक क्लीन होते बघा. काय नाही दुसरं केलं मी, आधी काही लावून नाही ठेवलं काय नाही. तर तुम्ही सुद्धा ही लिंबू आणि हे मीठ याची ट्रिक वापरून बघा, खूप क्लीन होतं. फक्त एवढंच की ह्यानं घासलं ना लगेच हे स्वच्छ धुवायचं, नाहीतर ह्याच्यावर डाग उमटते. आता बघा फरक दिसतो का, धुवून दाखवते कसलं चकचकीत निघाले बघा तुम्ही. पिंक साल्टनं घासायचं, साध्या मिठापेक्षा टाटा मीठपेक्षा ह्यानं एकदम छान निघतंय बघा. आता हे सगळंच हे करून जेवढं शक्य आहे तेवढं घेते धुवून, जास्त नाही अपघात बसणार, कारण हे उद्या आज घासलंय ना ताट, तर उद्या हे ताट माझं परत तसंच होणार आहे. त्यामुळं लय त्याच्या अपघात बसण्यात पॉईंट नाही, पण त्यातनं पण आपल्याला वाटत असतं ना जरा स्वच्छ असावं, जरा असं असावं तसं असावं, मनाला काय करता. त्याच्यासाठी हे प्रोग्राम चालू आहे स्वच्छतेचा. पिंक साल्ट खरंच खूप इफेक्टिव्ह आहे, त्यानं खूप छान निघते. हे बघा अर्ध्या मिनिटात. ज्यांना पितांबरीची वगैरे ॲलर्जी आहे ना त्यांनी ही ट्रिक नक्की वापरा. बघा असं लगेच चोळून घ्यायचं पटपट पटपट पट. कसलं ताट तुम्हाला सुरुवातीला मी दाखवलं होतं ना, आता निघलंय कसलं बघा. आता काय करणार आहे, स्पंजवर साबण घेतली आणि लगेच धुवून घेणार आहे, म्हणजे बिलकुल ह्याला डाग उमटत नाहीत. आणि ह्याला लगेच पुसून ठेवायचं आपल्याला, नाही तर काय होतं लिंबाने आणि मिठाने ना नाही धुतलं की डाग उमटतेत. कसं काय वाटतंय ताट सांगा मला तुम्ही. आणि पितांबरीनं हात वाटोळं करून घ्यायची काही गरज नाही. माझ्यासारखी जर कोणाला अशी हात ड्राय होत असतील, ॲलर्जी असेल ना, तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरू शकता. आणि अगदी एका मिनिटात हे चकचकीत इतकं भांडं निघले, त्यामुळे ही ट्रिक अवश्य तुम्ही ट्राय करा.
खूप जणांनी दाखवले असतील मिठाबरोबरच्या तुम्हाला ट्रिक, पण ही वेगळी आहे थोडी. हा एक ब्लाऊज कट केला आहे इथं खुर्चीवर आहे, दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तो शिवायचा विचार आहे आज. तर मस्त अशी ट्रेंडिंग स्लीव्ज त्याची कट केली आहे मी, पण गुडघा दुखतोय त्यामुळं आहो खवळण्याची थोडी भीती आहे. पण बघू म्हटलं जेवण करून गेले ना अर्धा निम्मा शिवून घ्यावा गुपचूप. मला ती साडी घालायची खरं तर, आणि मी ठरवले की ब्लाऊज शिवल्याशिवाय साडी घालायची नाही. असं ठरवण्यामागचं कारण एकच आहे की बऱ्याचशा साड्या घालून घालून बुदबुदा पडत आला, पण ब्लाऊज काही माझे शिवणे झालं नाही. त्यामुळे ह्यावेळेस ठरवलं की ही साडी घालायची तर त्या साडीतल्या ब्लाऊजवरती शिवूनच घालायची. दाखवते ब्लाऊज. हा असा ब्लाऊज पीस आहे. खूप सुंदर साडी आहे, सिंथेटिक आहे डेली वेअरची, पण फार गोड आहे साडी ही. शिवल्यानंतर दाखवते मी तुम्हाला, घालूनच साडी घालूनच दाखवीन नंतरच. आले साहेब जेवण करायला. कुठे गेली गाडी? हां, सावलीला लावली काही? तिकडे लावली काय? गाडी तिकडे लावली, सावलीत लावली, बरं झालं.
जेवले तू? जेवण झालं का?
पराठा खाल्लाय, आता जेवायचं.
आणि पराठा खाऊन जेवायचंय.
मग तुम्ही पराठा खाल्ला नाही का?
मी कुठे जेवणार आहे?
मग मी तर कुठं लय जेवणार आहे आता? हा, मी पण नाही लय जेवणार. कशाला जेवताय तुम्ही? तर पराठा खाल्लाय म्हणले मला म्हणताय पराठा खाऊन पण जेवणार आहे का तू?
एकच खाल्ला होता तो, दोन चार खाल्ला असतं खरं.
काय दोन चार दोन चार का केलेलं सगळं मी एकटीनंच खाल्लं.
एकच खाल्ला असतं.
काय बोलताय अहो? आता बघ की कसं हुडकायला लागलेत, काय केलंय काय नाही का, अजून पण पराठ्यावर बसवती बायको <laughs> वाढती.
चल वाढ जेवाय.
सकाळपासूनचा vlog तर तुम्ही बघितला, तर आवडला असेल तर लाईक करा. आणि संध्याकाळी मग गेलो चप्पल घेण्यासाठी, कारण काल लेकी मला बोलल्या कसली चप्पल घालते तू ती. मग म्हटलं चला लेकींनी काही म्हणण्या अगोदर आता नवीन चप्पल घेऊन येऊया.
त्यामध्ये पण कलर आहेत बघा. तो एक आहे पण हा जास्त म्हणजे जी वर्षी निघेल तरी थोडी यूज केल्यानंतर, पण तिची निघणार नाही.
त्याच निघत नाही ना.
तरी पण हा ट्राय करून बघा कसं वाटतं तरी.
नाही हो.
नको ना. लक्ष बघ. इकडे बघ. काय बाबा.
बाथरूम पुढची पण एक घ्यायची चप्पल.
खूप छान लागते.
उन्हाळा चालू झालाय आणि उन्हात गेलं ना तर अशा थोड्या ओपनवाल्या चप्पल घातल्या तर पाय खूप टॅन होतेत, म्हणून थोडं मला कट शूज वगैरे असतात ना किंवा पूर्ण पाय झाकला जाईल ना असा सँडल किंवा चप्पल पाहिजे होती आणि एक स्लीपर पण घ्यायची होती, पण तशी काही चप्पल मला माझी जी आता सध्याला वापरते तशी काही भेटली नाही. मग स्लीपर एक हवीच होती मला, तर एक स्लीपर घेतली आणि तिथून मग आलो आणि दुसरी चप्पल काही मी घेतली नाही. तर कसं वाटलं चप्पल्स वगैरे तुम्हाला सांगा. हे आहे बाटाचं शोरूम अकलूजमधलं आणि म्हटलं चला दाखवावं तुम्हाला. तर कसा वाटला आजचा vlog, आवडला असेल तर लाईक करा.